काय मागण्या असतील तुमच्या?
संघटनेने जाहीर केल्याप्रमाणे आज अंबाडी नाक्यासह भिवंडी, वाडा आणि वसई या तिन्ही तालुक्यामध्ये एकाच वेळी 9 ठिकाणी आंदोलन आहे. म्हणजे डाकिवली फाटा, कुडू, शिरीषपाडा, खंडेश्वरी नाका, अंबाडी, मालोडी, नांदिटणे, कवाड आणि कामन चिंचोटी या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. कष्टकरी आदिवासी शेताबांधावर मजुरी करणारा आदिवासी बांधव, श्रमजीवी बांधव आज रस्त्यावर उतरलाय लोकांच्या प्रश्नासाठी. भिवंडी वाडा मनोर महामार्ग जो आहे हा 64 किलोमीटरचा रस्ता आहे. सुप्रीमचा टोल टर्मिनेट झाल्यानंतर शासनाने पीडब्ल्यूडीकडे हस्तांतरित झाल्यावर जवळपास 150 ते 200 कोटी रुपये रिपेअरला या रस्त्यावर खर्च केले. जिजाऊ कन्स्ट्रक्शन असेल, मयूर कन्स्ट्रक्शन असेल, हर्षद गंधे नावाचं कन्स्ट्रक्शन असेल आणि गजानन एंटरप्राइज असे वेगवेगळ्या कन्स्ट्रक्शन कंपन्यांनी हे कामं घेतले, पण मेजर कॉन्ट्रॅक्टर हे जिजाऊ कन्स्ट्रक्शन आणि मयूर कन्स्ट्रक्शन आहे. या लोकांनी कोट्यवधी रुपयाची बिलं काढली, पण खड्डे भरले नाही. खड्डे न भरल्यामुळे 2022 ते 25 याची आकडेवारी आम्ही काढली, ही एवढी धक्कादायक आहे की 75 लोक या रस्त्यावर मृत्युमुखी पडले. आमचं म्हणणं हे 75 अपघात नाहीये. ठेकेदाराला जर शासनाने पैसे दिले तर त्यांनी खड्डे भरले नाही म्हणून हे मृत्यू झालेत. हे 75 लोकांचे खून, हत्या या ठेकेदारांनी, अधिकाऱ्यांनी केले आहेत असा आमचा आरोप आहे. क्रिमिनल ऑफेन्स आहे, 304 पूर्वी होता, 106 आता बीएनएस मध्ये आहे. क्रिमिनल ऑफेन्स दाखल करावा. विधानसभेमध्ये 18 डिसेंबर 2023 रोजी या प्रश्नावर जेव्हा आवाज उठवला गेला प्रवीण दरेकर आमदार सन्माननीय यांनी, तेव्हा माननीय बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण त्यावेळचे यांनी या विषयावर उत्तर देताना विधान परिषदेच्या पवित्र सभागृहात सांगितलं की हा ठेकेदार भ्रष्ट आहे, जिजाऊ कंस्ट्रक्शन हा बोगस बिलं काढतो, पॉलिटिकल इन्फ्लुएन्स, राजकीय दबाव वापरून हा काम करतो आणि निकृष्ट दर्जाचे रस्त्यावर खड्डे भरलेले आहेत, याला ब्लॅकलिस्टेड मी करतो अशी घोषणा केली, पण ती केली नाही. आमचं म्हणणं आहे त्याला ब्लॅकलिस्टेड डिक्लेअर करा, या भ्रष्ट ठेकेदारांना ब्लॅकलिस्टेड करा आणि यावर शासनाच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करा, लोकांच्या मृत्यू प्रकरणी गुन्हे दाखल करा आणि आमच्या लोकांना चांगला रस्ता दर्जेदार मिळण्यासाठी दर्जेदार पद्धतीने खड्डे भरून हा रस्ता सुस्थितीत करा, एवढी आमची मागणी आहे.
फक्त थोडं 2 मिनिटं घोषणा देऊन टाक. घे, माईक घे. ए, बाजू, बाजू. 2 मिनिटं झालं लागे आमचं काम.
वजन वाढलाय. ठेकेदाराचे मंडळी असं तिथं आजूबाजूला ऐकायला, ठेकेदारापर्यंत आपला आवाज व्यवस्थित गेला पाहिजे, कानठळ्या बसल्या पाहिजे अशा घोषणा देतो. श्रमजीवी संघटना जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! श्रमजीवी संघटना जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी कष्टकरी लोक माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे. माणूसकीची भीक नको. करेंगे, करेंगे. या ठेकेदाराचं करायचं काय? या ठेकेदाराचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? श्रमजीवी संघटना जिंदाबाद! अरे आमचा लढा न्यायासाठी! अरे आमचा लढा न्यायासाठी!